हॅलो, नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर मैत्रिणींनो, बघू शकताय मी इथं सुरुवात केलेली आहे ब्लाऊज कटिंगपासून आजच्या ब्लॉगची. तर हे बघा, इथं मी ब्लाऊज कटिंग करणार आहे आणि हे कस्टमरचे ब्लाऊज आहेत आणि ब्लाऊज येऊन झालेत 8 ते 10 दिवस झालेत. पाठीमागं मी एका ब्लॉगमध्ये दाखवलं होतं बघा हे ब्लाऊज पीस तुम्हाला, म्हणजे एका रविवारी पाहुणे पण आले होते त्या दिवशी आणि त्या दिवशी हे कस्टमर ब्लाऊज घेऊन आले होते. आम्ही गोलाईत गेलो होतो त्या दिवशी हे कस्टमर आलं होतं आणि तेव्हापासून मला झालंच नाही स्टिच करणं, कारण बाहेर आता क्लास असतात, क्लासला येतात स्टुडंट आणि त्याच्यानंतर दुसरे पण ब्लाऊज होते, घरात पण पाहुणे वगैरे सारखंच येत असतात, त्यामुळं झालं नव्हतं. तर त्याच्यानंतर हे बघा, इथे 2 ब्लाऊज मी कट करून घेतलेले आहेत सकाळी सकाळी, म्हणजे 10 वाजता. आणि त्याच्यानंतर हे बघा, ब्लाऊज स्टिच करायला बसलेली होती. एक ब्लाऊज कंप्लीट झाला, त्याच्यानंतर बायका आल्या म्हणजे स्टिच शिकण्यासाठी क्लाससाठी. आणि एक दुसरा म्हणजे 6 वाजेपर्यंत अर्धा त्याच्यावर पूर्ण झाला होता, फक्त बाही आणि फिटिंग राहिलं होतं. तेवढ्यात मग आमच्याकडे पाहुणे आले. पाहुणे आल्याच्यानंतर ते पाहुण्यांचंच केलं आणि हे अर्धवट तसंच ठेवलं आणि संध्याकाळी मग मी हे कंप्लीट करून घेतलं. बघा, हा गुलाबीच राहिला होता आणि चॉकलेटी कंप्लीट झाला होता माझा. तर त्याच्यानंतर बघा तो दिवस गेला, आता हा दुसरा दिवस म्हटल्यासारखा आला, उजळला. आणि दुसऱ्या दिवशी मी 5-6 वाजता ब्लॉग शूट करायला घेतला. त्यावेळेला हे बघा अशा प्रकारे पाऊस पडत होता, म्हणजे काल गुरुवारी, तर गुरुवारी हा पाऊस पडत होता. आता हा ब्लॉग तुम्हाला माहीत नाही माझ्याकडून कधी येतोय. तर हे बघा अशा प्रकारे पाऊस खूप मोठा पडला आणि गारासुद्धा पडत होत्या, माहिती आहे का, इतक्या मोठ्या मोठ्या गारा होत्या. तर मी इथे दाखवते सुद्धा, आणि खूप भरपूर साऱ्या गारा पडत होत्या. अशा हातात मी घेऊन वेचून पण दाखवलेली आहे तिथं. इकडे पण हे बघा एवढ्या मोठ्या मोठ्या गारा, म्हणजे मी पहिल्यांदा गारा, म्हणजे मी खूप लहान होते त्यावेळेला गारा पडलेल्या पाहिल्या होत्या. मी एक दुसरी तिसरीला असेल त्यावेळेला बघितलेल्या होत्या आमच्याकडं गारा पडलेल्या. त्याच्यानंतर फक्त ऐकूनच म्हणजे गारा पडल्या पडल्या म्हणून, पण ह्या आज मी प्रत्यक्षात गारा पडलेल्या पाहिल्या. आणि पाऊस जर मोठा झाला होता, खूप मोठा पडला होता आणि बाहेर पण सगळीकडे पाणी, ढग काळं भोर झालेलं होतं लातूरमध्ये. म्हणजे आम्ही लातूरमध्येच राहतो, तर लातूरमध्ये एवढा मोठा पाऊस झाला होता, झाडांमध्ये पण भरपूर पाणी साठलं होतं आणि आमची जी छोटी गटार आहे तिकडं पण भरपूर पाणी साठलं होतं बघा, कारण पाऊसच तसा होता मोठा. आणि हे बघा गारासुद्धा भरपूर गारा आहेत, विजा चमकत पण होत्या, विजा पण तशाच चमकत होत्या. आणि तसं सांगितलेलं पण होतं की आज पाऊस पडणार आहे म्हणून, म्हणजे काय ते न्यूजवरती वगैरे सांगतात बरेच. तर हे बघा घराचा हाल बघा, हे बघा इथं पूर्ण त्या पत्र्याच्या तिथून पाणी येतं भिंतीवरनं. आणि हे बघा आम्ही इथं क्लाससाठी बसतो आणि इथं माझ्या मशनी वगैरे आहेत, तर हे पूर्ण भरलेलं आहे बघा आता हे पाण्यानं. आणि ते बाजू हे बघा समोरचं पण येतं ते पाण्याची शिंतोडे आणि चिखल वगैरे, आणि ह्याच्यावरनं पण आलेलं आहे. आणि घरात पण हे बघा पूर्ण आता त्याच भिंतीच्या साईडला पत्र्यावरून आता पाणी असं हे बघा आतमध्ये पूर्ण पाणी देवघराच्या तिथं पण पूर्ण ह्या भिंतीवर पूर्ण पाणीच येतं आणि खाली पण हे पूर्ण झालेलं. कामात काम वाढले. एकतर काल 2 ब्लाऊज कट करून स्टिच केले, त्यात क्लास भरपूर सगळ्या घरातली कामं, आणि त्यामुळं माझ्या पाठीमध्ये थोडंसं दुखत होतं. तर हे बघा कामामध्ये काम वाढलं म्हटल्यासारखं मग ते माझ्या मते लगेच मग मी निरमा वगैरे टाकून बाहेरचं सगळं घासून घेतलं. ब्रशनं घासत असते, पण आज थोडं आता ते पाठीत दुखते म्हणून मी खराट्यानंच घासून घेतलं होतं व्यवस्थित निरमा टाकून. नंतर म्हणजे आता म्हटलं दोन्ही कामं एकातच होऊन जातील, घासून पण होईना असं तसं ते आता पूर्ण हे झालेलं होतं, समोरचं ते चिखलाचं वगैरे आलेलं होतं. मग मी ते लगेचच घासून घेतलं आणि बोर लावून पाणीसुद्धा मारून घेतलं व्यवस्थित. तर हे बघा अशा प्रकारे, आणि घासून घेतल्याच्या नंतर खूप छान फरशी निघते ही रफ अँड टफ. म्हणजे ही फरशी मला तरी बरी वाटते. म्हणजे ती पांढरी फरशी वगैरे असतात टाईल्सच्या फरशा, पण त्या दिसायला छान दिसतात, पण त्याच्यावरून पाय पण घसरायची भीती आणि शिवाय त्याला थोडं पण घाण जमत नाही, याचं एवढं काय नाही. मग घासून घेऊन हे बघा लगेचच फॅन इकडं लावला मी आणि लगेचच पुसून घेतले एका कापडाने. कारण काय होतं आता इकडं जर हे असंच ठेवलं तर वाळायला आता पावसाच्या ढगाळ वातावरणामुळं वेळ लागतो, तर त्यामुळं वरचाही फॅन लावला आणि साईडचा टेबल फॅनही लावला आणि मी लगेचच पुसून घेतलं, म्हणजे लवकर वाळून जाईल आणि मग म्हणजे घाण होणार नाही अजून मातीनं वगैरे, बाहेरची माती वगैरे आली तर. आणि बाहेरचं पण पुसलं, आतलं पण सगळं स्वच्छ पुसून घेतलं. आणि त्याच्यानंतर हे बघा आता हे 2 ब्लाऊज मी काल कंप्लीट केलेले मी तुमच्याशी शेअर करते. तर पायपिंग वगैरे एकदम मस्त आलेली आहे, खूप नवीन कस्टमर आहे. आणि ह्यांचं मग मी आज तुम्हाला मी व्हिडिओ हा म्हणजे सेंड करते मी. तर मी त्यांना कॉल करून विचारलं, त्यांचे कमेंट पण आहे बघा म्हणजे मी व्हॉट्सअपला, तर ब्लाऊज छान बसला आहे म्हणून त्यांनी सांगितले. म्हणजे मी आजच त्यांना विचारलं तर एकदम छान बसलेत ब्लाऊज त्यांना. एकदम मोठ्या टेलरकडे ते टाकत होते मी इथं राहायला येण्याच्या अगोदर लातूरमध्ये, तर त्यांनी टाकायचे दुसरीकडं, परंतु आता ते माझ्याकडं आले होते. मग म्हटलं विचारावं, तर एकदम छान ब्लाऊज बसले. त्याच्यानंतर हे बघा संध्याकाळची वेळ आणि एक जणांनी कणसं दिले होते मक्याचे, तर मला थोडेसे निबरच वाटत होते, पण मुलांची जरा घाई होती की खायचं खायचं म्हणून मग ट्राय केलं. हे बघा पाण्यामध्ये थोडंसं मीठ वगैरे टाकून मी सोलून घेऊन हे उकळण्यासाठी ठेवलं. आता हे खाण्यासारखे नाहीच आहे, त्याचं काहीतरी दुसरं वेगळा पदार्थ करावं म्हटलं, परंतु आता वेळ नव्हता, संध्याकाळी उशीर झाला होता पावसामुळे वगैरे. तर तसेच मी आता उकडायला ठेवलेले आहेत. बराच वेळ उकडून उकडलं तरी पण ते असे उकडले नाहीत, कारण ते निब्बर होते कणसं. तर हे बघा, हे बघा, तर असं 2-3 वेळेला उकळूनसुद्धा चटणी लावून मुलांनी खाण्याचा प्रयत्न केला, तरी ते म्हणजे काही एवढं खाल्ले पण नाही आणि काहीच नाही. मग आता तरी ट्राय केले, बघू शकताय खूप छान लागतात. आणि गावाकडं असलं की थोडंफार कोणीतरी देतच असतं. यावर्षी पण आम्ही बरेच कणसं उकडून खाल्ले. तर त्याच्यानंतर हे बघा श्रीविद्याचं होतं चालू, तर काहीतरी काहीतरी मध्येच असतं. हे बघा, हे तिने नाव बनवलेलं आहे रितिका वगैरे असं काहीतरी तिच्या मैत्रिणींचं. तर काहीतरी असं क्राफ्ट वगैरे करत असते ती अधूनमधून. त्याच्यानंतर सर वगैरे आले आणि म्हणजे सरांचे बहिणीचे मिस्टर पण आले होते, तर त्यांच्यासाठी मग खिचडी बनवली, कांदा टोमॅटो वगैरे सगळं चिरून घेऊन. त्यांना पण भूक नव्हती, ते गावावरून आले होते, म्हणजे आदल्या दिवशी इथंच होते, जेवण वगैरे केलं. म्हणजे पहिल्या दिवशी मी गोडाचं वगैरे केलं होतं, ते काही शूट केलं नाही वेळेअभावी. तर खीर वगैरे केली होती. मग म्हटलं आज ते पण म्हटले भूक नाही, बाहेरून आले होते, तर तिकडं काहीतरी 4 वाजता पोहे वगैरे झाले होते, म्हणून मग आता साधारण थोडीशी खिचडीच करायला सांगितली. मग खिचडी केली आणि त्याच्यानंतर बघा खिचडी शिजली, त्यांना वाढली. आणि नंतर 10-10:30ला हे बघा आमच्या दोघींचं चाललं होतं, द्राक्ष आणलेली कट करून काय हार्ट शेप बनवायचं आणि मग ते खायचं, म्हणजे काहीतरी एक वेगळी क्रिएटिव्हिटी ॲक्टिव्हिटी म्हटल्यासारखं. मग दोघींनी आम्ही बनवून बघितले बरेच सारे अशा प्रकारे बघा. आणि खूप वेगवेगळं काय काय असतं भरपूर दाखवतात नेटवरती पण. मग हे द्राक्ष आणल्यावर तिलाच थोडंसं म्हणजे असं वाटलं की आपण बनवून बघूया मम्मी. मग म्हटलं चल, मग दोघी मिळून आम्ही हे असं काहीतरी करत बसलो, थोडा वेळ केला. तर मैत्रिणींनो, हा असा होता आजचा ब्लॉग आपला. कसा वाटला तुम्हाला ब्लॉग कमेंटमध्ये सांगायला नक्कीच विसरू नका. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, साईडचं बेल आयकॉनचं बटन ऑलवरती ठेवा. या अगोदरचे ब्लॉग जर आपले पाहिले नसतील तर ते पण पाहून घ्या आणि आवडला असेल तर लाईक करा. तुम्हाला कसं वाटतात हे मला कमेंटमध्ये सांगायला नक्कीच विसरू नका. धन्यवाद.